खुसखुशीत चार ते पाच पट फुलणारे नाचणीचे पापड करण्यासाठी इथे नाचणीचे पीठ घेतले अर्धा किलो, एक चमचा पापडखार, दीड चमचा मीठ, जिरं व तीळ घेतले एक एक चमचा. तर जितके पीठ तेवढेच पाणी घेऊन त्यामध्ये पापडखार, मीठ, जिरे, तीळ घालून एक चमचा तेल घालून पाण्याला छान दणदणीत उकळी येऊ देणे आणि उकळलेले पाणी पिठामध्ये मिक्स करून हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर हे पीठ एका प्लॅस्टिक बॅगेमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यात घेऊन पाच ते सहा मिनटं छान मळून घेणे. तर एका चाळणीला किंचित तेल लावून त्यामध्ये या पिठाचे असे वडे करून आपल्याला हे पीठ पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घ्यायचे आणि पीठ छान शिजल्यानंतर हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा प्लॅस्टिक बॅगेमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यात घेऊन दोन मिनटं छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायचे आणि नंतर त्याच्या लाट्या पाडून याचे पापड बनवून घेणे. तर याची सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड झाली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. तर आपले हे नाचणीचे खुसखुशीत असे पापड तयार आहेत, नक्की ट्राय करा. Thank you.